नमस्कार, unique study circle DADA या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सरळ सेवा पदभरती 2023, कंत्राटी ग्रामसेवक या पदाची जी जे आहे आपली एक्झाम झाली होती, त्या एक्झामचे मेरिट लिस्ट आलेले आहेत. लिस्टही लागलेली आहे. मेरिट लिस्ट, त्यांचे कट ऑफ देखील लागलेले आहेत. कट ऑफ आहेत SC, ST, VJA, NTB, NTC, NTD, SBC, OBC, EWS open 19 आणि 45 ऑफ 200 ज्यांना मार्क मिळालेले आहेत, त्यांची लिस्ट लावण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल, क्वालिफाईड आणि अफेअर असं त्यांनी कॅटेगरीनुसार लावलेलं आहे. क्वालिफाईडची संख्या खूपच कमी आहे. व्हीजेएचे 000 दाखवत आहेत, कारण त्यांचे कॅटेगरीनुसार कोणी पोस्टमध्ये नाही आहे भरलेलं. SC qualified 256 झालेले आहेत. ST, SCचे, STचे 282, NTCचे 0, NTD 0, SBC 52, OBC 473, EWS 538, open 441, total एकूण 2042 असं त्यांनी हे दिलेलं आहे. एक्झाम झाली होती. एक्झाम डेट देखील त्यांनी दिलेलं आहे. एक्झाम डेट ही 16 ते 21 जून या दरम्यान झाली होती. ज्यांचे ज्यांचे एक्झाम झालेले आहेत, त्यांचे प्रोव्हिजनल लिस्ट आलेली आहे, तरी तुम्ही पाहू शकताय. क्वालिफाईड लिस्टही आलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही क्वालिफाईड झालेले असाल तर तुमचं नक्की लिस्टमध्ये नाव असेल. ते इथे सर्चमध्ये आपण दाबू शकता आणि आपलं नाव आणि चेक करून घेऊ शकता, आपलं नाव आहे की नाही चेक करून घ्या. हे सोलापूर ग्रामसेवकाची लिस्ट हे आहे. कट ऑफ आहेत. तसेच प्रत्येक जिल्ह्याचे हे लागत आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तेथे तुम्ही आपल्या जिल्ह्याचं नाव टाकून government.in टाकू शकता आणि आपल्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ग्रामसेवकची कट ऑफ वाईज लिस्टही लागलेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला मार्क किती आहेत ते चेक करून घ्या. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.